पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर संघाशी संलग्न करवीर तालुक्यातील प्राथमिक दूध संस्था संपर्क सभा आज संकल्प सिद्धी मंगल कार्यालय, पुईखडी, कोल्हापूर येथे माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत व संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच संचालक मंडळाच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार सतेज पाटील म्हणाले की, गोकुळ दूध संघ ही संस्था कोल्हापूर जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्याची मातृसंस्था असून गेल्या 2-2.5 वर्षात या संचालक मंडळाने माझ्या व मंत्री हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली काटकसरीचे बचतीचे धोरण अवलंबले आहे. संघाच्या वार्षिक प्रक्रिया खर्च कमी करून दूध उत्पादक शेतकऱ्यांना जादा मोबदला देण्यास आम्ही सर्वजण कटिबद्ध असून दूध उत्पादकांना सर्वाधिक सेवा सुविधा देणारा गोकुळ राज्यातील अग्रगण्य दूध संघ आहे, असे मनोगत व्यक्त केले व पुढे बोलताना ते म्हणाले, दुधामध्ये संख्यात्मक व गुणात्मक वाढ झाली तरच दूध संस्था टिकणार आहेत. संकलनात 18,31,000 पर्यंत आपण पोहोचलो असून राज्यात उच्चांकी गोकुळने गाय दुधाला 33 रुपये दर दिला आहे. याचा थोडा तोटा संघाला झाला आहे. भविष्यात म्हैस दूध संकलन वाढीसाठी सर्वांनी सहकार्य करावे व कार्यक्षेत्रातील बाहेर जाणारे दूध सर्वांच्या प्रयत्नातून गोकुळकडे वळवले पाहिजे व संकलित झालेले सर्व दूध संस्थांनी संघास पाठवावे, असे आवाहन केले. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की, राज्यात गोकुळने दूध उत्पादकांना सर्वाधिक गाय दूध अनुदान मिळवून दिले आहे. त्यामध्ये करवीर तालुका आघाडीवर असून करवीर तालुका सर्वच बाबतीत आघाडीवर आहे. त्याच पद्धतीने म्हैस दूध संकलन वाढीसाठी करवीर तालुक्याने पुढाकार घ्यावा, असे आवाहन केले व संघाने दूध उत्पादकांच्या जातीवंत जनावरांसाठी नवीन उत्पादित केलेले कोहिनूर डायमंड ते पशुखाद्य व आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी वापर करावा. विविध बचतीच्या माध्यमातून दूध उत्पादकांना जास्तीत जास्त त्यांच्या कष्टाचा मोबदला देण्याचे काम गोकुळने केले असल्याचे मनोगत व्यक्त केले. यावेळी संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील म्हणाले की, संघाचे गाय दूध संकलनात होत असलेली वाढ ही निश्चितच चिंताजनक आहे. तरी करवीर तालुक्यात संघाच्या विविध योजना तसेच स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर म्हैस दूध वाढ कृती कार्यक्रम प्रभावीपणे राबवून म्हैस दूध संकलन वाढवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन केले. या संपर्क सभेमध्ये संस्था प्रतिनिधी यांच्या वतीने खालील ठराव करण्यात आले. गायीप्रमाणे म्हैस दुधास शासनाने अनुदान द्यावे. 10 पैसे मॅनेजमेंट व 5 पैसे कर्मचारी प्रोत्साहन अनुदान संघाने दिल्याबद्दल अभिनंदन.
वैरण विभागामार्फत मुरघास उपलब्ध केल्याबद्दल संघाचे अभिनंदन. शासनाचे 5 रुपये गायदूध अनुदान दूध उत्पादकांना मिळवून देण्यास संघाचे चेअरमन, संचालक व कर्मचारी यांनी बहुमोल सहकार्य केल्याबद्दल अभिनंदन. संस्था इमारत अनुदानात वाढ केल्याबद्दल अभिनंदन. नेमबाज स्वप्नील कुसाळे ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक मिळवल्याबद्दल अभिनंदन. स्वर्गीय आमदार PN Patil साहेब भावपूर्ण श्रद्धांजलीचा असे ठराव संपर्क सभेमध्ये करण्यात आले. या संपर्क सभेस दूध संस्था प्रतिनिधींनी शिवाजी देसाई भामटे, सर्जीराव भोसले सावर्डे, प्रवीण पाटील कावणे, KD Patil Khupire, Narayan Patil Bhamte उपस्थित केलेल्या प्रश्नांना चेअरमन अरुण डोंगळे व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, संघाचे अधिकारी यांनी समर्पक उत्तरे दिली. याप्रसंगी पूरपरिस्थितीत दूध संकलन सुरळीत ठेवणारे व उत्कृष्ट कामगिरी केलेल्या संघाच्या विस्तार सुपरवायझर, टेम्पो चालक तसेच बिद्री चिलिंग सेंटरचे शाखा प्रमुख विजय कदम यांचा सत्कार करण्यात आला. किसान विमा पॉलिसी अंतर्गत अपघाती मृत्यू पावलेल्या सभासदांच्या वारसांना व मृत्युमुखी पडलेल्या जनावरांच्या मालकांना विमा रकमेचे धनादेश वाटप करण्यात आले. संकलन, पशुसंवर्धन, वैरण विकास, पशुखाद्य, वित्त, मिल्को टेस्टर, संगणक, गुणनियंत्रण या विभागावर सविस्तर चर्चा होऊन अडचणी समजावून घेऊन त्या प्रश्नांचे निरसन करण्यात आले. तसेच विविध सूचनांची नोंद घेण्यात आली. यावेळी स्वागत संचालक बाबासाहेब चौगले व प्रास्ताविक संचालक शशिकांत पाटील चुयेकर यांनी केले. संचालक बाळासाहेब खाडे यांनी मनोगत व्यक्त केले, तर आभार संचालक प्रकाश पाटील यांनी मानले. यावेळी माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील, संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, KDCC bank संचालक स्मिता गवळी व संघाचे अधिकारी तसेच करवीर तालुक्यातील दूध संस्थांचे चेअरमन, संचालक, प्रतिनिधी, दूध उत्पादक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.